Good morning. तर आज आहे माझा पुण्यातला दुसरा दिवस आणि कालच शिफ्टिंग केली आहे रूम. सो आज इकडं सगळं अजून आवरायचं पडलं आहे माझं आणि पटपट मी आवरून घेते आणि विशेष म्हणजे लागते आपल्या कामाला. तर आज छोटंसं शूट करणार आहे आणि त्याचंसुद्धा ब्लॉग मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये म्हणजे सगळं दाखवणार आहे की काय शूट करते आणि कसं शूट असणार आहे आपलं. सो नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा. तर चला पटकन आवरून घेते आधी. तर अजून मी रूममध्ये बऱ्याचशा गोष्टी आणलेल्या नाही आहेत आणि त्या आणण्यासाठी मला शॉपिंगसाठी जावं लागणार आहे बाहेर. सो मी नॉर्मल जे काय आहे गाजर वगैरे खायला आणलेले आहे, तर मी ते खाते, थोडाफार नाश्ता करते, बाहेर जाऊन थोडासा नाश्ता करते आणि निघते आपल्या बाकीच्या कामासाठी बाहेर. अंजलीलाही बोलवून घेणार आहे मी. सो अंजली कधी येते काय माहिती. अचानक अंजलीची फॅमिली आली होती गावाहून, तर त्यामुळे ती काय आलेली नाही आहे आणि तिने कॅन्सल केलं. त्याच्यामुळे मी दिवसभर काही शूट पण घेतलं नाही, काय नाही आणि जे डायरेक्ट आत्ता ब्लॉग करते. त्यात दोन दिवस माझी खूप धावपळ झाली आणि काल सगळे बॅगा वगैरे घेऊन आल्यामुळं माझे थोडेसे पाय वगैरे दुखायला लागले, तर पूर्ण अशी बॉडी पेन होती आहे. तर त्यामुळे थंडी वगैरे जास्त मला लागायला लागली. मग थोडेसे टॅबलेट्स वगैरे खाल्ले आणि आराम केला. म्हणून मी हे मस्तपैकी आपलं वेअर केले आणि बसली आहे. तर ब्लॉग तर सकाळपासून जा केला होता ना, अचानक अंजली न आल्यामुळं घोटाळाच झाला, शूटही नाही करता आलं मला. तर उद्या मी दुसरं शूट करते आणि त्याचा ब्लॉग तुम्हाला उद्याच्याला पाहायला भेटणार आहे सुंदर असा. सो कंटिन्यू आपले व्हिडिओज पहा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता टिफिन सांगितलं आहे, कारण की मी बाकीचे जे काही भांडे वगैरे ते आणलेच नाही आहेत, ते नंतर ना पाठीमागून घेऊन येणार आहे. त्यामुळं मला आत्ता सध्या टिफिन लावावा लागला. आणि इथं मी आता माझ्या मैत्रीण आहे एक श्वेता जगताप म्हणून, तर ही जी रूम मला भेटली आहे तर ती ही रूम तिच्यामुळेच भेटलेली आहे. कारण की श्वेता आणि मी म्हणजे आमच्या दोघींची केमिस्ट्री आम्ही नक्की एका ब्लॉगमध्ये सांगू, ज्याच्यामध्ये श्वेता देखील असेल. कोण आहे श्वेता आणि कसं कॉन्टॅक्ट होतं आमचं किंवा कसं आम्ही मैत्रिणी झालोत, तर हे तुम्हाला ब्लॉगमध्ये पाहायला भेटेल त्या. आणि तिच्या थ्रू मला ही रूम भेटली आहे आणि खूप छान आहे फ्लॅट वगैरे, हा खूप सुंदर रूम आहे. तर मला आवडला आणि thank you so much Shweta. आणि चला तर टिफिन मला आणायला जायचं आहे मला, तर मी पटकन टिफिन घेऊन येते आणि जेवण करून घेते.